कोकणातलं राजकीय समीकरण बदलण्याची शक्यता वर्तवण्यात येते, कारण NileshRane शिवसेनेत प्रवेश करण्याच्या आता चर्चांना उधाण आलेलं आहे. राणे आणि शिंदे भेटीनंतर राजकीय चर्चांना उधाण आलेलं आहे. विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राजकीय वर्तुळात भेटीगाठी वाढू लागलेल्या आहेत. त्यातच आता नारायण राणे यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची भेट घेतलेली आहे आणि त्यानंतर NileshRane शिवसेनेत प्रवेश करण्याची शक्यता वर्तवण्यात येते.
मला असं वाटतं की निलेशजी हे अतिशय चांगले कार्यकर्ते आहेत, लोकांमध्ये मिसळून काम करणारा कोकणातला एक युवा नेता आहे आणि त्याच्याबद्दल एकनाथ शिंदे साहेबांची आणि मला असं वाटतं की राणे साहेबांची काय चर्चा झाली हे मला माहिती नाही. विधानसभेला ते उभे राहणार आहेत एवढंच मला माहिती आहे, परंतु माननीय राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब जो काही निर्णय घेतील तो त्यांचा एक सहकारी म्हणून मला मान्य राहील. निलेशजींनी असा जर निर्णय घेतला तर आमची पूर्ण ताकद महायुती म्हणून आम्ही त्यांच्या मागे उभी करू.